जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी महाड तालुक्यातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा समन्वयक शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघ, जो शिवसेनेचा अर्थातच नामदार भरतशेठ गोगावले यांचा बालेकिल्ला समजला जातो, त्या बालेकिल्ल्यातूनच जोरदार शक्ती प्रदर्शन करत अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासह शिंदे गटाचे माजी उपसरपंच चंद्रकांत मोरे यांच्या पत्नी सुषमा मोरे यांनी ठाकरे गटात प्रवेश करत विन्हेरे पंचायत समिती गणातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना सोमनाथ ओझर्डे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करताना हजारो कार्यकर्त्यांसह महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास अभिवादन केलं आणि त्यानंतर महाड प्रांत कार्यालय यापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासमवेत पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळ राऊळ यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ओझर्डे यांनी युती आघाडीबाबत आपलं मत मांडून मतदारसंघातील विकास कामांबाबत खंत व्यक्त करताना शिंदे गटाचे विरोधी उमेदवार निलेश ताठरे यांच्यावर जोरदार टीका केली.
आज करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातून मी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि माझ्यासोबत शिंदे गटाचे माजी उपसरपंच त्यांचा आम्ही पक्षप्रवेश घेऊन विन्हेरे पंचायत समिती गणातून आम्ही त्यांना उमेदवारी दिली. ते आमचे चंद्रकांत, हो सुषमा, हो या इथं सीएम साहेब या, आमचे चंद्रकांत मोरे साहेब यांचा आम्ही पक्षप्रवेश घेतला आणि यांना आज आम्ही विन्हेरे पंचायत समिती गणातून सुद्धा उमेदवारी सुद्धा दिलेली आहे यांच्या पत्नींना, सुषमाताईंना. आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या ह्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये आणि सर्वच गोष्टीमध्ये आम्ही सर्वांच्या पुढे राहू आणि निवडणूक ही अतिशय रंगतदार होईल आणि तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. तशा चर्चा सुरू आहेत, परंतु आता एक दोन दिवसामध्ये काय होईल बघूया. पण शक्यतो असा प्रयत्न आहे की आघाडी करावी, परंतु जर का समोरच्यांनी जर का चांगला वेळ दिला तर, जर नाही झालं तर मग एकला चलाचा नारा आम्ही दिलेला आहे, त्याप्रमाणे चालू.
तुमचे प्रचाराचे प्रमुख मुद्दे काय असणार आहेत?
प्रचाराचा प्रमुख मुद्दा हा आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष निलेश ताठरे हे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांनी आजपर्यंत कधीही कुठल्या गावामध्ये केलेलं विकास कामं, आज 15, 16, 18, 20 अपघात झाले, या कुठल्याही अपघातामध्ये निलेश ताठरे तुम्हाला कुठे दिसलेले नसतील. कुठल्याही कार्यक्रमाला ते उपस्थित नसतात. फक्त आमदार गोगावलेंच्याच जीवावरती त्यांची आजपर्यंत निवडणूक झालेली आहे. आज त्यांना समजून येईल पुढच्या वेळी ह्या निवडणुकीमध्ये काय करतात आणि कसं होईल ते.
तुमच्या मतदारसंघामध्ये अशी विकासाची कुठली कामं वंचित आहेत?
आमच्या मतदारसंघामध्ये अनेक अशी विकासाची कामं वंचित आहेत. त्यामध्ये जर का बघायला गेला तर आता चौकच्या आमचा गरम पाण्याचा झरा आहे, तिथे जाणारा रस्ता तिथे आत्ता म्हणजे लोकांना काहीतरी दाखवायचं म्हणून काम चालू केलंय. त्यानंतर वरच्या विभागामध्ये आमचा विनयच्या साईडला गिजेवाडीकडचा जाणारा रस्ता चालू केला आहे, परंतु अजून पूर्ण झाला नाही. 4 वर्ष तीच कामं चालू आहेत. अनेक असे मुद्दे आहेत. बघायला गेला तर आमच्या झोलाई देवीचं मंदिर, त्या झोलाई देवीच्या मंदिरासाठी आज इतक्या वर्ष त्या लोक प्रयत्न करतात, परंतु ते आजपर्यंत काही त्या ठिकाणी केलेलं तुम्हाला दिसून येत नाही. अनेक मुद्दे आहेत, लोकांचे प्रश्न. उदाहरणार्थ MIDC मध्ये तरुण मुलं आहेत, त्या तरुण मुलांना परमनंट केलं जात नाही. फक्त MIDC तिथले स्थानिक लोकांना, तिथल्या मुलांना परमनंट केलं जातं, पण आमच्या मतदारसंघातल्या मुलांना परमनंट केलं जात नाही. असे अनेक मुद्दे आहेत, ते आमच्याकडे येणाऱ्या वचननाम्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.